राम सातपुते या ठिकाणी चांगल्या चांगल्याला घोडा लावून इथपर्यंत आलेला कार्यकर्ता आहे. असा चालेला नाहीये, चांगल्या चांगल्याला घोडा लावून इथपर्यंत आलो आहे. त्याच्यामुळे काळजी करायचं कारण नाही. तो जो धमकी द्यायला लावणार आहे त्याला भर चौकात नागडा करून मारू, भर चौकात. तो जो धमकी द्यायला लावणार आहे त्याला भर चौकात नागडा करून मारू, भर चौकात. आणि मोहिते पाटलाच्या चमच्याला सांगतो, तसलं व्हॉट्सअपवर हे टाकणं ते टाकणं, व्हॉट्सअपवर असं टाकायचं तसं टाकायचं, हे बंद करा. राम सातपुते असल्या गोष्टीला घाबरत नाही. राम सातपुते या ठिकाणी चांगल्या चांगल्याला घोडा लावून इथपर्यंत आलेला कार्यकर्ता आहे. असा चालेला नाहीये, चांगल्या चांगल्याला घोडा लावून इथपर्यंत आलो आहे. त्याच्यामुळे काळजी करायचं कारण नाही. आमच्या कार्यकर्त्याला मारलं, कार्यकर्त्याला जर त्या ठिकाणी धमक्या दिल्या, आम्ही धमकी देणारा नाही. तो जो धमकी द्यायला लावणार आहे त्याला भर चौकात नागडा करून मारू, भर चौकात. हे या ठिकाणी सांगतो. आणि अनेकांना तुम्हाला धमकी समजायची तर धमकी समजा, आणि राम सातपुतेचं वाकडं तर कुणी काही करू शकत नाही. मी लेचा पेचा नाहीये, मी लढणारा कार्यकर्ता आहे.